त्यांचं मला पण चालेल ना आढावा घ्यायला सर. इकडं बघून.
तानोली ते तारदाळ लाईन पडावी ही पहिला.
कालावधी नंतर हा मी त्यांच्याकडून घेतो.
टोटल कालावधी किती लागेल?
ग्रुपमध्ये पण शेअर करतो.
ग्रामपंचायतला खूप मोठी संख्या जमली साहेब, तुम्ही येणार तुम्ही. पण आता राहू दे, राहू दे, आम्ही तुमचा वेळ घेणार नाही. तुम्ही आलात याबद्दल खूप खूप आभार आहे साहेब.
म- महिन्यातून एकदा येत राहतो.
हा, या या साहेब, या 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 साहेब. हो, नक्की या की साहेब, या. हे मागं पडायला नको साहेब.
नाही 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 नवीन लाईन
आधी तीन वर्ष आम्ही झगडलोय त्यामध्ये आणि परत ते जोडून झालं आणि हे जातील तिकडे, तुम्ही साहेब हे होणार आणि गाव त्यासाठी तरसाय नको सर्वसामान्य.
नाही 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 नवीन लाईन एस्टिमेटमध्ये असेल तर नवीन लाईनच होणार.
साहेब, सगळं पूर्ण होऊन.
करतो आमदार साहेबाकडून साहेबांना पण आठवतो.
नवीन लाईनसाठी साहेब काय नवीन लाईन कुठे
नवीन लाईन एस्टिमेटमध्ये आहे ते काही प्रॉब्लेम नाही. नवीन लाईन करायचेच आहे. नवीन लाईनमध्ये काही हे नाही.
ते करून.
तुमचे पाच
बारा जूनला साहेब आमदार साहेबांनी
फक्त जरा का नाही साहेब फिरून आहे. आता जेसीबी सकाळपर्यंत जाऊन जेसीबीनं घाण काढून घेतला. सगळं झाडे उभं
ग्रामसेवक चालणार का नाही साहेब? ग्रामसेवक चालणार का नाही?
मुळात काय झालं?
नाही, तुम्हाला पण नाही. त्या मीटिंगमध्ये ठरलं होतं, त्यांची काय प्रतिक्रिया तशी नाही आहे. कॉन्ट्रॅक्टदारांची तर कुठं आहे साहेब?
तुम्ही आता जाऊन आला का नाही
ते काही प्रॉब्लेम आला तुम्ही तर सगळं गावकरी त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही सॉल्व्ह केलेली आहे.
साहेब, ते पाय.
कॉन्ट्रॅक्टर साहेब पण कशी वाढवायचं मला मला.
नाही, ती आम्हीच होतोय हो. ते एम जी बी काय बघतच नाही, सगळं आम्हीच.